संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील तमाम जनतेला आवाहन करण्यात येत आहे की आमच्या आदिवासी देवमोगरा एज्युकेशन सोसायटी संचलित दामजी पोसला गावीत आयुर्वेद महाविद्यालय, पथराई, तालुका जिल्हा नंदुरबार येथे प्रस्तावित आहे. मात्र याच ठिकाणी परिसरातील रुग्णांसाठी गेल्या दोन वर्षांपासून आमचे आयुर्वेद रुग्णालय कार्यान्वित आहे. या ठिकाणी पंचकर्म, ज्यात स्नेहन, स्वेदन, बस्ती, वमन व विरेचन, त्याचबरोबर योगा, बालरोग, स्त्रीरोग, त्वचारोग, नाक, कान, घसा, X ray, E C G, radiology, physiotherapy, रक्तलघवी तपासणी आणि अशा अनेक सेवा सुविधा तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली चोवीस तास रुग्णसेवा व तज्ज्ञ डॉक्टरही उपलब्ध आहेत. अशा या अद्ययावत सुसज्ज सोयीयुक्त रुग्णालयात आपण आपल्या परिचयातील, आपल्या गावातील नातेवाईकांपर्यंत हा संदेश पोहोचवावा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर सिकलसेल यासारख्या दुर्धर आजारासाठीही दर आठवड्याच्या शुक्रवारी तज्ज्ञ ॲलोपॅथी व आयुर्वेदिक डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली ओ पी डी देखील घेतली जाते. तर सर्व जनतेने या संधीचा लाभ घ्यावा व आपल्या सेवेची संधीही आम्हाला द्यावी. धन्यवाद.